शून्यातून हंड्रेड पर्यंत पोहोचलेला व्यक्ती आहे. त्याच्यामुळे मला गोरगरीब, मी पण एक शेतकरी कुटुंबातला एक सदस्य आहे. त्याच्यामुळे मातीची माया काय आहे, नाही आईची माया काय आहे ते मी जवळून बघितलेले आहे. आम्ही पण डालपाण्यावर दिवस काढलेले आहेत, गरिबीतून दिवस काढलेले आहेत.
हा.
म्हणून मला कधी असं वाटत नाही का आपण आज जर माझ्या देवाने अखंड देशभरात महाराष्ट्रभरात माझं नाव लौकिक केलेलं आहे त्याच्या पलाच्या जोरावर, तर आपण कुठे घमंड इगो नाही केला पाहिजे. कारण की आपली कुवत नसताना आज तिथपर्यंत अखंड महाराष्ट्राने डोक्यावर घेऊन आपल्याला आज एकदम प्रेम दिलेलं आहे, त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे.
आणि नक्कीच.
माझ्या आईने सोळा सोमवार असे कित्येक वर्ष केलेले आहेत आणि लहानापासून आम्हाला सोमवार एक उपवास दिला होता आईने, सोमवार, गुरुवार, शनिवार.
हा हा हा.
त्या आयुष्यामध्ये आम्ही पण पाळत आलो. आणि एक आमचे जे शंकर भगवान आहेत, आपले दैवत आहेत, त्या देवाने एक त्यांचा नंदी म्हणून मला गॉड गिफ्ट दिला. आणि आतापर्यंत आम्ही कोणत्या असा हलक्या मैदानात पळवलो नाही, एकच मैदान पळवलो आदात. पण आदातचा मैदानाचा अनुभव नव्हता त्या टायमाला, आदातचा अनुभव घेतला. मग तिथे वाईट वाटला तर त्याच्यामध्ये आपल्याला पळायचा नाही. मग आपला मथुर जर एक नंबर मध्ये पळतोय तर आपण एक नंबरच्याच नंदीमध्ये पळून आपला वर्चस्व अस्तित्व काय असतो ते अखंड महाराष्ट्रभर दिसला पाहिजे. नाहीतर ते गोरगरिबांचे नंदी असतात, त्यांना अपेक्षा असते का या मैदानामध्ये नंबर भेटेल मला. आम्हाला जर नंबर भेटवायचे असते ना भाऊ मथुरच्या जीवावर, आम्ही आतापर्यंत हजार नंबर घेतले असते कोणत्याही मैदानामध्ये पळू. आम्ही कोणत्याही मैदानात पळत नाही, जास्तीत जास्त हिंदकेसरी मैदान आणि जिथे सगळे टॉपचे नंदी असतील तिथेच पळतोय. मी बोललो होतो का त्या गोरगरीब बैलगाडा मालकांच्या घरी फॉर्च्युनर जावं आणि थार जावं ही अपेक्षा होती आणि ती देवानी पूर्ण केली. आणि मला जो गुलाल लागत होता तो गुलालाचा मानकरी झालो आणि कपाळाला गुलाल लागला साहेबांच्या ते हस्ते उद्या बक्षीस सुद्धा भेटेल, त्यामध्ये खूप खुश आहे मी.
मंडळी, आज आपण आलेलो आहोत बैलगाडी क्षेत्रातील एक असा बैल मथुर मुंबईमध्ये आलेलो आहे आणि खऱ्या अर्थानं ज्या बैलानं आपल्या मालकाचं नाव अखंड महाराष्ट्रभर केलं असा बिनजोडचा बादशाह आणि घाटावरतीही मानाची मैदान असली की अनेक पुसेगावसारखं हिंद केसरी मैदान असो, वडकीसारखं मैदान असो किंवा भारत केसरी आणि आत्ता झालेलं फॉर्च्युनरचं मैदान असो, मालकासाठी पाहणारा, मालकाच्या नावासाठी पाहणारा आणि एक ईर्ष्यलबाज बैल म्हणून, जिद्दी बैल म्हणून ओळखला जाणारा मथुर. या मथुर बैलाविषयी आणि यांच्या दावणीविषयी संपूर्ण माहिती आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. मित्रांनो, उद्या बक्षीस वितरण स्पर्धा आणि या बक्षीस वितरण स्पर्धेस अनुषंगानं आज आपण मुंबईमध्ये आलेलो आहे. खऱ्या अर्थानं बैलगाडी शर्यत क्षेत्र म्हटलं तर एखाद्या व्यक्तीला किती उंचावरती नेऊन पोचवतं हे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून दिसून येतंय. मित्रांनो, बैल पळाला किती पैसे आहेत याला किंमत नाही, परंतु तुमच्या दावणीत जर असा नंदी असेल तर तुम्हाला शंभर टक्के किंमत मिळणार. हे बैलगाडी शर्यत क्षेत्र.
गोवंश असेल, या गोवंश संवर्धनासाठी फार मोठी या बैलगाडी शर्यतीमुळे मदत झाली. प्रत्येकाच्या दारात खिल्लार गायी दिसू लागली. अशी ही बैलगाडी शर्यत आणि या शर्यतीतील व्हिडिओ आपल्यासमोर घेऊन येत असतो. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.
मंडळी, जय जवान जय किसान. उद्या श्रीनाथ केसरीची बक्षीस वितरण अ, कार्यक्रम मुंबईमध्ये आहे आणि या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपण आज मुंबईमध्ये आलोय. मुंबईमध्ये यायचं म्हटलं तर पहिल्यांदा आपण राहुल दादांना फोन लावला, ते म्हटले या गोट्यावरती. आणि गोट्यावरती आल्यानंतर ना आपल्याला ज्या बैलानं अखंड महाराष्ट्र गाजवला किंवा अ, राहुल पाटील असतील किंवा अ, हे गाव अखंड महाराष्ट्रभर पसरवलं असा मथुर मथुरच्या गोट्यावरती आलंय. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, आपल्या बरोबर दादा आहेत. दादा नमस्ते.
नमस्कार.
सर्वात प्रथम आता आम्ही अं, बघायचं म्हटलं तर रील्स वगैरे बघतो आम्ही, पण हा पेहराव म्हणजे नक्की काय आहे किंवा चप्पल पायामध्ये घातली नाही, काय नक्की?
हे आमचं शबरीमालाचा उपवास असतोय.
हा
आयप्पा भगवंता जे विष्णू देवाच्या मांडीतून अवतरलेलं जे देव आहे त्यांचा पुत्र, अं, त्यांचा उपवास असतो.
हा हम्म.
ते म्हणजे त्यांना एक प्रकारे ते खूप त्यांच्यासारखा जो स्ट्रगल असेल लाईफमध्ये ते कोणाच्याच आयुष्यामध्ये आला नसेल असा एकमेव देव आहे ते आयप्पा स्वामी.
हा
आणि आयप्पा जे देव आहेत ते विष्णू भगवानच्या अह, मांडीतून जन्म झालेला आहे त्यांचा. त्यांना कधी महिलांपासून खूप लांब राहिलेले आहेत ते.
हा
त्याच्यामुळे त्यांचा जो देवस्थान आहे तो कित्येक असे डोंगर पार करून तिथे पोचावा लागतो. आणि तिथे साक्षात देव बघायचे असतील तर केरळामध्ये मी माझ्या डोळ्यामध्ये बघलं. आता माझा बारावा वर्ष आहे उपवासाचा. अ, ते प्रत्येक अ, जेव्हा मी इरमिलीला जातो, पेट्टा घेतो तिथे होली होली गेलतो त्या टायमाला तिथे एक मस्जिद आहे.
हम्म.
मस्जिदच्या टायमाला दर वर्षाप्रमाणे तिथे गरुड येतो, सात वेळा प्रदक्षिणा करतो, प्रदक्षिणा करून भक्तांना आशीर्वाद देतो. मग आम्ही तिथनं जेव्हा अ, ते बावर स्वामीची मस्जिद आहे, मस्जिदला दर्शन घेतो, होळी खेळतो, तिथून आम्ही निघतो अ, इरमिलीला. मग अ, इरमिलीवरनं निघाल्यानंतर आम्ही जातो अय्यप्पा स्वामीला. पंबा नदी आहे, नदीच्या इथं आंघोळ करतो, तोंडावर पाणी मारतो, हातावर पाणी मारतो. मग तिथून आम्ही चढायला चालू करतो. मग अ, तेरा तारखेला जर आम्ही निघलो, चौदा तारखेला तिथं पोहोचतो पंबामधनं. आणि त्याच्या आधी दोन दिवस जंगलामधून लागतात. मग पंबा नदीमधनं जेव्हा आम्ही चढायला चालू करतो तिथे गणपती बाप्पांचं मंदिर आहे. मग तिथे नारियल फोडतो, तो आम्ही इरमोडीमध्ये नेतो. चाळीस चाळीस पन्नास पन्नास नारियल, तांदूळ, हे सगळ्या गोष्टी, घी अभिषेक हे सगळं नेतो आम्ही. त्याच्यामध्ये आमचे गुरुस्वामी आहेत, अं, गुरुस्वामींच्या ते सगळ्या पूजापाठ करून ते आम्हाला देतात. ते डोक्यावर आमची झोळी घेऊन जायला लागते तिथे देवापर्यंत. मग चौदा तारखेला अं, मकरज्योत, अं, जे आकाशातून मकरज्योत निघते, मग ती साक्षात देवाप्रमाणे आम्हाला तीन वेळा पहिले स्टार चमकणार, मग चौथ्या टायमाला ती ज्योत अशी निघणार, भक्तांना तीन वेळा असे आशीर्वाद देणार. मग सगळे बघणार ते.
सगळे आशीर्वाद घेणार त्याचा. कंप्लीट ज्या दिवशी संक्रांत असते त्याच दिवशी ती ज्योत निघते. मग ते आशीर्वाद घेऊन आम्ही त्या दिवशी खूप लाखोनी करोडोनी भक्त असतात, मग निघायला नाही भेटत, बसेस वगैरे नाही भेटत, गाड्या नाही भेटत तिथे. मग आम्ही एक दिवस वापस तिथेच थांबतो. मग दुसऱ्या दिवशी आमचे पूर्ण आमचे दीपू स्वामी आहेत, गुरुस्वामी आमचे मेन गुरुस्वामी होते ते वारले, त्याच्यानंतर दीपू स्वामींना सर्व दिला गुरुस्वामींनी. मग ते आमचे आज गुरुस्वामी आहेत दीपू स्वामी. मग ते तिथे घी अभिषेकम करतील, जे नारेल आम्ही नेतो डोक्यावरती त्याच्यात घी असतो भरलेला, ते काढतील, ते पूर्ण देवाला दाखवतील. मग ते प्रत्येकाला प्रसाद म्हणून देणार. मग ते घरी येऊन पाच दहा लोकांना जे छोटे छोटे मुलं आहेत त्यांना देवाला घालायचा प्रत्येकाला. मग आपला तिथे उपवास संपला.
अं, नक्कीच. आणि साठ दिवसाचा म्हणजे हा उपवास तुम्ही पाहणार, पायात चप्पल, हा पहिला दिवस आहे.
आज माझा पहिला दिवस आहे. हा,
नक्कीच आमचं सुद्धा भाग्य समजतो की आम्ही या उपवासामध्ये तुमच्या सामील झालो. उपवासाच्या सुरुवातीलाच आज मुलाखत होते. अं, बघा, कुठल्याही अं, ह्याच्यात अध्यात्म किंवा देवाविषयी असणारी श्रद्धा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाली. दुसरी गोष्ट म्हणजे मथुर आणि तुम्ही तर अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे, आमच्या घाटावरती लोक काय तुमच्यासाठी तुटून पडतात हे सुद्धा आम्हाला अं, व्हिडिओच्या माध्यमातून किंवा आम्ही मैदानात लाईव्ह बघतो. अं, सुरुवात थोडीशी सांगायचं की आज तुम्ही इथपर्यंत पोहोचलाय, परंतु खरी सुरुवात काय होती किंवा तुमच्या आयुष्याविषयी थोडीशी सुरुवात सांगा, कशी होती?
माझं आयुष्यामध्ये मी खूप स्ट्रगल केलेला आहे ना. मी शून्यातून हंड्रेड पर्यंत पोहोचलेलो पोहोचलेला व्यक्ती आहे. मुले मला गोडगरीब, मी पण एक शेतकरी कुटुंबातला एक सदस्य आहे. त्याच्यामुळे मातीची माया काय आहे नाही आईची माया काय आहे ते मी जवळून बघितलेले आहे. आम्ही पण डाल पाण्यावर दिवस काढलेले आहेत, गरिबीतून दिवस काढलेले आहेत.
हा.
म्हणून मला कधी असं वाटत नाही का आपण आज जर माझ्या देवाने अखंड देशभरात महाराष्ट्रभरात माझं नाव लौकिक केलेलं आहे त्याच्या पलाच्या जोरावर, तर आपण कुठे घमंड इगो नाही केला पाहिजे. कारण की आपली कुवत नसताना आज इथपर्यंत अखंड महाराष्ट्राने डोक्यावर घेऊन आपल्याला आज एकदम प्रेम दिलेलं आहे, त्यांचा आशीर्वाद दिलेला आहे. त्याच्यामुळे मन भरून येतो नेहमीच. आणि त्याच्या मागे आमचा शुभम, गौरव, सोनू झाला, हे या सगळ्यांची मेहनत आहे. जर मथुर पलतोय त्यांच्या मागे त्यांचे कष्ट जास्त आहे, शुभमचे कष्ट जास्त आहेत, त्याच्यामुळे त्या माझ्या नावासाठी ते झटलेले आहेत. बाकीचं माझं जीवनचित्र हे सगळं मी करत आलो म्हणजे एकदम काबाड कष्टाने, मेहनतीने आणि प्रामाणिकपणाने. कधी असा विचार नाही केला का आपण स्वार्थ ठेवला पाहिजे का मथुरच्या गैरवापर असं करून काहीतरी पैसे कमवले पाहिजे. कधी आम्ही आमच्याकडे कोणी असा बोट नाही करू शकत का यांनी आमचा रुपया कधी कोणत्या बक्षिसातून या कोणत्या स्पर्धेमधनं नंबर आलेल्यामधनं एक रुपया जरी एक्स्ट्रा घेतला असेल, असा कोणताही गाडा मालक या वायदी एक गोष्टी आमच्याकडे कधीच नाही घेऊ शकत कोणी.
घेतला.
अं, नक्कीच दादा. मित्रांनो, या माणसापर्यंत आपण सर्वसामान्यांची मुलाखत घेत असतो. मोठ्या बैलगाडी मालकांच्या सावलीला सुद्धा थांबण्याचा आपण कमी प्रयत्न करत असतो. दादांकडे येण्याचा एकच उद्देश की बघा, बोलणं, बोलण्यात प्रेम असतं, रिस्पेक्ट असतो. कमी बारीक मोठं असा विषय नसतो. आणि आप- मी ज्यावेळेस कधी फोन करेन किंवा मैदानात दिसेल, रिस्पेक्ट मुळे आम्ही या दावणीवरती आलोय, कोणत्याही आशेपोटी आलेलो नाही. अं, सुरुवात करूया की मथुर ज्या बैलानं तुमचं आज इत- इथपर्यंत स्टेप, आज मंत्री संत्री किंवा मुख्यमंत्र्याला जेवढी क्रेज नाही तेवढी बैलामुळे तुम्हाला क्रेज मिळते, काय सांगताल?
या मथुर एक गॉड गिफ्ट आहे माझ्यासाठी आणि नक्कीच माझ्या आईने सोळा सोमवार असे कित्येक वर्ष केलेले आहेत आणि लहानापासून आम्हाला सोमवार एक उपवास दिला होता आईने, सोमवार, गुरुवार, शनिवार.
हा हा हा.
त्या आयुष्यामध्ये आम्ही पण पाळत आलो आणि एक आमचे जे शंकर भगवान आहेत, आपले दैवत आहेत, त्या देवाने एक त्यांचा नंदी म्हणून मला गॉड गिफ्ट दिला आणि त्याच्या आशीर्वादाने आज अं, त्याच्या पळाच्या जोरावर जिथे जिथे इज्जतीचा प्रश्न होता, नावाचा प्रश्न होता, तिथे तिथे मथुरने प्रत्येक मैदानामध्ये माझं नाव लौकिक केलं त्याच्या पळाच्या जोरावर. जिथे जिथे टॉपचा सेमी होता, म्हणजे आतापर्यंत आम्ही कोणत्या असा हलक्या मैदानात पळवलो नाही. एकच मैदान पळवलो आदात, पण आदातचा मैदानाचा अनुभव नव्हता त्या टायमाला, आदातचा अनुभव घेतला. मग तिथे वाईट वाटला तर त्याच्यामध्ये आपल्याला पळायचा नाही. मग आपला मथुर जर एक नंबर मध्ये पळतोय तर आपण एक नंबरच्याच नंदीमध्ये पळून अं, आपला वर्चस्व अस्तित्व काय असतो ते अखंड महाराष्ट्रभर दिसला पाहिजे. नाहीतर ते गोरगरिबांचे नंदी असतात, त्यांना अपेक्षा असते का या मैदानामध्ये नंबर भेटेल मला. आम्हाला जर नंबर भेटवायचे असते ना भाऊ मथुरच्या जीवावर आम्ही आतापर्यंत हजार नंबर घेतले असते कोणत्याही मैदानामध्ये पळू. आम्ही कोणत्याही मैदानात पळत नाही, जास्तीत जास्त हिंदकेसरी मैदान आणि जिथे सगळे टॉपचे नंदी असतील तिथेच पळतोय. मग ती पळायची मग धमक मजा वेगळी असते, त्याच्यावर एक विश्वास आहे. आम्ही ज्या मैदानात जाऊ त्या मैदानामध्ये तो कधी असा वाटून नाही देत. आम्ही पण छाती टोकपणे जात असतो, कारण की एक विश्वास आहे त्याच्यावर, आत्मविश्वास आहे आणि स्वतःपेक्षा जास्त विश्वास त्याच्यावर आहे. त्याच्यामुळे कधी त्यांनी असं आम्हाला कोणतीही गोष्ट कमी नाही पडून दिली. म्हणून आता मी जे मला फोन करत असतात प्रत्येक गाडा मालक, बैलगाडा मालक, जे नंदीचे मालक असतात, विचारत असतात, दादा आमची अपेक्षा आहे, इच्छा आहे मथुरमध्ये पळायची. मला वाईट वाटतं त्यांना नाही बोलायला. मी त्यांना सांगत असतो, मला ज्यांचा नंदी लागेल ना मी तुमच्याकडून मागेल, पण तुम्हाला नाही बोलायला मला वाईट वाटतं. कारण की ब- त्यांना आपण सांगू नाही नाही रे जमणार हे असं थोडस, मग ते आपल्याला वाईट वाटतं नाही बोलून. मग त्यांना मी एकच म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो तर मला ज्यांचा नंदी लागेल मी त्यांच्याकडून मागेल, ज्यांच्या अपेक्षा आहेत, आम्हाला वाटला बाबा याच्यामध्ये आपल्याला पळायचं, स्वतःहून आम्ही मागू. तुम्हाला द्यायचं नाही द्यायचं ते तुमचा प्रश्न राहिला, पण आम्ही प्रयत्न करून मागायचं. मग कोणाला नाही बोलायला वाईट वाटतं, त्यासाठी दोन शब्द बोल.
अं, बघा, मैदान मोठं असो, पुसेगावचं हिंद केसरी असो किंवा भारत केसरी किंवा आता झालेलं हे फॉर्च्युनरचं मैदान असो, प्रत्येक मैदानात त्याचा लक म्हणायचा की तुमचा लक म्हणायचा, काय सांगतात?
लक तर ही गोष्ट आयुष्यामध्ये लक जर लकचा विषय आला तर लक फक्त फायनल मध्ये संबोधली जाते. माझ्या आयुष्यामध्ये जर मी बघत आलोय स्पर्धा, लक कोण कधी फायनल मारू शकतो, कोण कधी फायनल सम्राट होऊ शकतो, ते लकच्या मार्फत होतो. पण सेमी, जो सेमी असतो तो सेमी सगळ्यात मोठा आणि तो एकदम म्हणजे ज्याच्यात दम आहे, धमक आहे, त्या सेमीमध्ये त्यांनीच अस्तित्व आपलं निर्माण करावं लागतं. कारण की दुसरा फेरा तर प्रत्येक नंदी काढत असतो जोमाने, तिसरा फेरा ते एक पळतो एक नाही पळत, जुगा असतोय, आठ पायांचा मळा आहे, मग त्यातून एक पळेल एक नाही पळेल, तो एक वेगळा विषय असतो. पण मी मथुरचे सेमी जे बघितले ना, असे सेमी माझ्या आयुष्यामध्ये मी कधी नाही बघितले. म्हणजे एकच नंदी, सगळे टॉपचे नंदी असतात, प्रत्येक कोरेगाव झाला, पुसेगाव झाला, सगळेच मैदान झाले, तो त्याच्या नंदीमध्ये कोणताही नंदी पैरा असू द्या, त्या स्वतःच्या त्या बळाच्या जोरावर, पळाच्या जोरावर, ताकदीवर तो स्वतः म्हणजे तो सेमी पास करून देतो.
अं, आता या फॉर्च्युनरच्या मैदानाला थोडक्यात म्हटलेले की संपला म्हणजे बैल हा, म्हणजे काही चर्चाच नव्हती मथुरची, थोडासा कमी पळत होता किंवा काय बऱ्याच गोष्टी, किंवा तुम्हाला पायऱ्याला एवढा मोठा बैल असताना किती त्रास झाला किंवा काय सांगताल?
आम्हाला म्हणजे आम्ही कधी आम्ही ज्यांनी आम्हाला हो बोलले तरी आम्ही खुश असतो, नाही बोलले तरी खुश असतो. कारण की आपण पैऱ्यासाठी कधी कधी कोणाला पण नाकारत असतो ना कधी कधी, मग त्याच्यामुळे रागरोष नाही केला पाहिजे आपण. ठीक आहे, त्यांनी नाही दिला आपण खुश राहायचं, पण आपण त्यांना वाईट काळामध्ये त्यांना मदत केलेली असते ना, त्या गोष्टीची वाईट वाटते नंतर, का आपण त्यांना मदत प्रामाणिकपणे करतो, त्यांना प्रामाणिकपणे आपला नंदी देतो आणि ते नंतर आपल्याला नाही बोलतात. आता मी मथुरला जवळून बघितलंय, जेव्हा जेव्हा कोणी आपल्याला नाही बोलले ना, तो त्या मैदानामध्ये हंड्रेड पर्सेंट फायनलला राहत असतो. कारण की काय देवालाच माहित असेल का त्याच्यामध्ये आमच्यासाठी काय त्यांनी स्वतःचा जीव धोक्यात घालून पळतो का काय करतो ते देवालाच माहित. त्याला तो से फायनलला पळून येतो ना, चौथे फेऱ्याला तसाच पळतो, ती आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे.
नक्कीच. आणि एवढ्या मोठ्या म- मैदानामध्ये म्हणजे तुम्हाला वाटलेलं का ह्यावेळेस मथुर राहील किंवा फायनलला आपला शंभर टक्के पात्र होईल?
शंभर टक्के माहित होता मला, कारण की आम्ही त्याच हिशोबात पैरा केला होता.
माहित होत.
आम्हाला माहित आहे हा वासरांनी गळा दिला तर आपण शंभर टक्के फायनलला आपण पात्र राहणार त्या मैदानामध्ये.
हम्म.
आणि अपेक्षा एकच होते की आमचे जे अ, शिवसेनेचे जे आमचे सगळे आमच्या हृदयामध्ये ते दैवत म्हणून आहेत, श्रीकांतजी शिंदे साहेब आणि एकनाथजी शिंदे साहेब उपमुख्यमंत्री, तो मैदान त्यांच्या माध्यमातून होतोय.
पदाधिकारी.
मग तिथे आपल्या साहेबांच्या हातातून आपल्याला बक्षीस भेटेल, भले तो नववा कनी नंबर या नववा पण बक्षीस असला तरी त्याच्यामध्ये खुशी आहे, साहेबांच्या हस्ते भेटतंय आमच्या, कारण की आमच्यासाठी खूप काही केलेलं आहे त्यांनी. भाऊ, प्रत्येकाची लाईफ असते, प्रत्येकाच्या लाईफमध्ये दुःख येतात, संकट येतात, मग त्या टायमाला आम्हाला खूप सारी मदत केलेली आहे त्यांनी. त्याच्यामुळे एक गोष्ट आनंदित आहे आम्हाला का <laughs> काय नाही का तिथे आम्हाला तिथपर्यंत साहेबांच्या हातातून आम्हाला बक्षीस भेटेल, त्या गोष्टी जास्त आनंद होतो.
खायला संपल्यामुळे आपल्याला तसं करतोय का? अं, बघा मित्रांनो, सर्वात महत्वाचं दादा तर तुम्ही मंत्रालयात येणं जाणं नेहमी असतंय, परंतु अं, खरं सांगायचं म्हटलं तर बघा दादांच्यावर प्रेम आहे. दादा इकडे उभं राहिला की शांत झाला, मी होतो तर माझ्या अंगावर येत होता. मंत्रालयात अं, तुम्ही तर जात असता, परंतु आता एक सर्वसामान्य गाडा मालक बी काय मंत्रालयात येतील, त्यांचा एक काय आनंद असेल तुमच्या मते?
स- म्हणजे एक अं, आपले लखनचे मालक असतील, ते दुसऱ्या नंदीचे मालक असतील, सर्जाचे, अजून रुद्रा आहे दोन नंबर मिळवलेला.
सर्जाचे, हा हा हा
एक गोष्टीचा आनंद आहे आणि समाधान आहे का जेव्हा मी बोललो होतो का त्या गोरगरीब अं, बैलगाडा मालकांच्या घरी फॉर्च्युनर जावं आणि थार जावं ही अपेक्षा होती आणि ती देवानी पूर्ण केली. आणि मला जो गुलाल लागत होता तो गुलालाचा मानकरी भे- झालो आणि कपाळाला गुलाल लागला साहेबांच्या ते हस्ते उद्या बक्षीस सुद्धा भेटेल, अं, त्यामध्ये खूप खुश आहे मी. वर्गाचा जो हा बैलगाडा मालक असतो, आता कोविडमध्ये मी बघितलेलं आहे जवळून, आमच्याकडं दादा अं, जेव्हा सकाळी कमवणार आणि संध्याकाळी खाणार ना, अशी परिस्थिती होती कोविडमध्ये.
हा गोरगली हम्म.
जेव्हा आम्ही रोजचा आठ हजार लोकांना जेवण बनवायचो, नऊ हजार लोकांना जेवण बनवायचो ना, ते आम्ही एक टाइम बनवायचो संध्याकाळी. ते संध्याकाळी जेव्हा जेवण वाटायचो ते दुसऱ्या दिवशी सकाळचं पण घेऊन जायचे. म्हणजे ते दिसून यायचं फरक का यार खरोखर गरज आहे.
परिस्थिती
अशाच व्यक्तीला माझ्या शेतकरी कुटुंबातील सदस्यांना, शेतकरी अं, जे बैलगाडा मालक आहे ते गोरगरीब बैलगाडा मालकांना जे फॉर्च्युनर जाते, थार जाते, त्या गोष्टीचा खूप गर्व आहे आणि आनंद आहे.
नक्कीच. आणि उद्या आपण सर्वजण असणार आहे तिथं बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाला. पुसेगावचं मैदान येतंय, काय तयारी आहे मथुरची?
अं, आता स- सर्वप्रथम वडकी येईल.
हा
वडकी मैदानामध्ये आम्ही दोन वेळा, एकदा हिंदकेसरी झालोय, एकदा भारत केसरी झालोय. तो मैदान लक्की आहे आमच्यासाठी.
हा हा
आणि पुसेगावला गेल्या वर्षी दोन नंबर केलाय. तर प्रयत्न असेल पुसेगावला, पुसेगावचं स्वप्न आहे तर तिथे नक्कीच प्रयत्न करू गुलालात राहायचा आणि एक नंबर करायचा. प्रयत्न करायला हरकत नसतो, आत्मविश्वास दाखवायला हरकत नसतो. प्रत्येकाला वाटतो का आपला कॉम्पिटिशन कुठे कमी नाही पडला पाहिजे. आपला जो आपल्या नंदीवर विश्वास आहे तो विश्वास आपण छाती ठोकपणे दाखवला पाहिजे. कारण की आज मी जेव्हा मैदानामध्ये येतो त्याच्या फक्त एक भरोशावर येत असतो आणि एकदम मन मोकळेपणाने मेळाव्याने येत असतो. त्याच्यामुळे मला माहिती आहे मथुर मला कुठे नाराज नाही करणार. कडेनी गाडी लागू दे, इकडून लागू दे, तिकडून लागू दे, दोन्ही नंदी एकदम टॉपचे असणार आणि त्या मैदानामध्ये गुलाल तर घेणार, पण एक नंबर करायचा प्रयत्न करणार.
नक्कीच. आणि जे घाटावरती प्रेम मिळते बुवा, सा-, सातारा भाग म्हटलं तुम्ही येता, लोकांचा हा येणाऱ्या लोकांचा गराडा तुमच्या भोवती पडलेला असतोय, त्यातून तुम्ही सेल्फी असतील काय असतील या सगळ्या गोष्टींना सामोरं जाताय, किंवा त्या लोकांच्या प्रेमाबद्दल काय म्हणताल?
त्यांच्या प्रेमामुळे सर्वप्रथम तर त्यांचा भाऊ आमच्या पाठीशी आशीर्वाद आहे, प्रेम तर आहे, त्या प्रेमातून आशीर्वाद आहे. त्या आशीर्वादामुळे मैदानामध्ये मथुर मी त्यांना दिसत असतो. माझ्यावर पण खूप संकट आले, त्याच्यावर सुद्धा संकट आले. त्या संकटांचा मात करून त्यांच्या आशीर्वादामुळे, त्यांच्या प्रेमामुळे, त्या फोटोमध्ये त्यांचा आशीर्वाद आहे, त्यांचा प्रेम आहे, त्याच्यामुळे मी कधी त्यांना नाकारत नाही. मी कसं आहे ते मला इकडून ओढतात, तिकडून ओढतात, माझ्यावर खूप जबरदस्ती करतात, पण मी त्यांना कधी असा नाराज नाही करत. स्वतःच्या हातातून मी फोटो काढत असतो, कारण की त्यांचा तो प्रेम वेगळा आहे, त्यांचा आशीर्वाद आहे त्याच्यातून, म्हणून ते कधी आपल्याला कमी पडून नाही द्यायचं ना, ते कधी सोडायचं नाही. मथुर याच्या पुढे पळेल, थांबेल, पण तो त्यांचा प्रेम कधी कमी नाही झाला पाहिजे, हीच अपेक्षा असेल माझ्या फॅन फॅमिली कुटुंबाकडनं.
नाही पळेल. नक्कीच. मथुर नंतर आम्हाला अजून अं, एक अं, दावणीला दिसतोय दुसरा हिरा, अं, त्याच्याविषयी थोडस काय सांगचाल?
सर्जा सर्जा सेम आताच्या डेटला, आताच्या घडीला चांगल्या रीतीने पळतोय, प्रत्येक नंदीला तोंड काढून पळतोय.
हम्म.
अपेक्षा नसताना तो जेव्हा पळताना बघतोय ना, मी नेहमीच माझा आवडता बैल घोटचा सर्जा, आवडता नंदी, मग त्याच्यात त्याच्या आणि त्याच्यामध्ये काही फरक नाही जाणवत मला. आता त्यांनी पण पळताना घोटकरांनी बघितलं असेल त्यांना या सर्जाला माझ्या, तर त्यांना आठवण येत असेल का लहानपणी आमचा पण सर्जा असा पळत होता. त्याचे व्हिडिओ दादा तुम्ही बघितले ना युट्यूबच्या माध्यमातून बिनजोड वगैरे, पाठीमागच्या टायमाला तर एक गाडी पराभव नव्हता होत, दोन छकडे पुढे पळत होते, दोन टांगा पुढे पळत होती, तेवढा कापून त्यांना एक छकडा अंतर दिला यांनी. म्हणजे अक्षरशः म्हणजे पराभवाच्या मार्गाने सगळे लोक बोलत होते ते पुढे ते पुढे, पण अक्षरशः तोंडाला आपला सर्जन हा गाडी लावली.
गाडी लावली. नक्कीच मित्रांनो बघा, प्रेम असतंय, बैलगाडी शर्यत असेल किंवा या नंदीनं आज राहुल दादांना इथपर्यंत आणून पोहोचवलं, अं, त्यांचे मित्रमंडळी असतील. या की शुभम दादा आतमध्ये दोन मिनिट या, या या दोन मिनिट या या या.
हे रे
बघा, सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे अं, मगाशी मी आलो, व्हिडिओ घेता आला नाही, मोबाईल आतमध्ये होता. दादा आलंच पहिल्यांदा, अं, गोट्याची साफसफाई, शेण ओढणे. अनेक बैलगाडी मालक आहेत, मला एवढंच का पटतं, मैदानात आल्यानंतर न कधीही चप्पल स्वतः पायात घालणार नाहीत. म्हणजे सगळे जे बैलगाडी शर्यतीत नियम पूर्वीपासून आपले गाडा मालक करत आलेले आहेत ते त्यांच्या अं, माध्यमातून आपल्याला बघायला मिळतात. आणि एक अं, अनेक म्हणजे बैल झुंपणे असेल किंवा बैलाला टाप घालणे असेल, सगळ्या गोष्टी स्वतः एक बैलगाडी मालक, आपल्या सर्वसामान्य बैलगाडी मालक असेल त्या पद्धतीने करत असतात. आणि आता पुसेगावचं हिंद केसरी असेल किंवा वडकीचं मैदान असेल,
पण मी खूप कमी मेहनत करतो भाऊ. मी फक्त तुम्हाला मैदानामध्ये दिसतोय काम करताना, पण चोवीस घंटा पूर्णपणे शुभमचाच लक्ष असतो मथुरकडे आणि त्याच्याकडे.
हा हा हा
मी म्हणजे असं मोठपणा नाही करत, कारण की आपण जेवढं आहे तेवढंच, हा जेवढी सेवा करायला भेटते तेवढं करतो, पण अनलिमिटेड मेहनत बोलली तर शुभमचे, त्याच्यामुळे अं, त्याच्यात ना माझ्यात खूप फरक आहे. खरी मेहनत करणारा तो आहे, कारण की तोच इथे असतो, मी नसतो. मी माझ्या कामाच्या ग- त्याच्यामुळे मला बाकीचे कामं करायला भेटतात आणि जे माझा प्रगतीचा मार्ग आहे तो या शुभम, गौरव, सोनू यांच्यामुळे मी मला फ्री व्हायला भेटतो, कारण की हे मेहनत करतात म्हणून मी बाहेरच्या गोष्टी सांभाळतोय. आणि बिझनेस झालं, अं, कुठे आपल्याला राजकारणामध्ये टाइम द्यावा लागतो. मग जर आता मथुरवर जीव आहे तर मथुरला सोडून जाता येणार नाही, पण त्या सगळ्या गोष्टी तेच सांभाळतात ना. आणि मी त्यांना कधी असं कोणत्या गोष्टीमध्ये आता पण सांगतो, याच्या पुढे पण सांगणार, हा याच्यामध्ये हे आमचे एकदम कालदाचे तुकडे आहेत, त्याच्यामुळे हे स्वतः मालक आहेत ते लोक. म्हणून कधी कोणी असं दुय्यम करू नका का दादा मालक आहे का दादा कोण आहे, दादापेक्षा ते महत्वाचे आहेत. तर त्यांच्यामुळे ही दावण आहे नाही, या एक हजार एक दावणीच्या ते चांगले टॉपचे कोहिनूर हिरे आहेत, मग त्यामुळे ब- बाकीच्या गोष्टी मला अं, एकदम सुरळीत जातात.
नक्कीच बघा, शुभम दादा असतील किंवा गौरव दादा असतील, बाहेर उभे आहेत परंतु आतमध्ये अं, येत सुद्धा नाहीत मुलाखतीच्या माध्यमातून. नक्कीच मी परमेश्वर चरणी प्रार्थना करू की एवढं जर मालकाचं बैलावरती, बैलाचं मालकावरती प्रेम असेल, पुसेगावचं हिंद केसरीचा मानते काय म्हणतात, बैल पळू नाही पळू मथुरवरती प्रेम लोकांचं राहावं एवढीच इच्छा आहे. मथुरनं खरोखर करून दाखवाल आणि यंदा पुसेगावचा एक नंबरचा मानकरी हो अशी मी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आणि उद्या आपण बक्षीस वितरणाचा कार्यक्रम बघूया.
धन्यवाद.
धन्यवाद दादा. तो करणार आहे काम ह्याच्या पाठीमागे.
त्यांनी दहा बारा जणांना मारले मैदानामध्ये.
होय,
<laughs> राग हे वाचवला भाऊ.
रागे रागे.
हा.
लय पळाला तिथे केसरीला लय पळलो.